रात्र. काही रात्री खूप भयान असतात. दिवसभराच्या गडबडीत जे लपून राहतं ते कधी कधी रात्री समोर येतं. जरी ते आपल्याला दिसत नसलं तरी जाणवत राहतं. घाटांमध्ये तर ही रात्र काही वेगळीच असते. घनदाट जंगल, रस्त्याला झाकणारी झाडं आणि त्या वळणावळणाच्या रस्त्यांवर दडून बसलेलं अनामिक गूढ. कधी काहीच घडत नाही, पण तरीही मन हलकसं थरारतं. प्रवासाच्या कल्पनेत उत्साह असतो, पण प्रत्येक रस्ता कुठे नेईल याचा अंदाज नसतो. आणि काही वेळा आपण नुसते प्रवासी राहत नाही, त्या वाटा आपल्यावर नजर ठेवतात. जे घडतं ते समजून घेता येत नाही आणि जे समजतं ते घडल्यावर उशीर झालेला असतो. असाच हा एक भयान अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अजय काजळे यांनी पाठवला आहे. गोष्ट आहे जून 2023ची, म्हणजे 2 वर्षांपूर्वी याच महिन्यात घडलेली. त्यावेळेस मी आणि माझे ऑफिसचे 7 मित्र असे आम्ही सर्वांनी कोकणात दिवेआगरला जाण्याचा प्लॅन केलेला. ऑफिसचा ताण, रोजच्या धावपळीचं आयुष्य आणि बऱ्याच दिवसांनी मिळालेली विश्रांती या सगळ्यामुळे सगळेच खूप उत्सुक होते. प्रवासाची योजना साधारण 2 आठवडे आधीच ठरली होती. सगळ्यांना वेळ मिळणं, गाड्यांची व्यवस्था आणि प्रवासातल्या थांब्याबाबत सगळं व्यवस्थित ठरवलं होतं. इतक्या सगळ्या जणांना एकाच गाडीत बसणं शक्य नव्हतं, म्हणून 2 गाड्या घेण्याचा निर्णय झाला.
माझा मित्र सुमितची स्वतःची पांढरी सेलेरिओ कार होती आणि त्याच्या मेहुण्याची लाल सेलेरिओ. सुमित जी कार चालवत होता त्यात मी आणि अजून एक मित्र होता, तर बाकीचे चौघे जण सुमितच्या मेहुण्याच्या गाडीत होते आणि ती गाडी त्याचा मेहुणा चालवत होता. रात्री बरोबर 12 वाजता आम्ही आमच्या गावाहून, जे पुण्यापासून 40 किलोमीटरवर आहे, तिथून कोकणाच्या दिशेने निघालो. रात्रीच्या प्रवासात थकवा जाणवत नाही आणि रहदारीही कमी असते, म्हणून आम्ही मध्यरात्रीचा प्रवास करायचं ठरवलं होतं. वाटेतला ताम्हिणी घाट जो दिवसा देखील धुकट आणि शांत वाटतो, तो मात्र रात्री भयानक रूप घेतो हे आम्हाला माहीत होतं. त्याची भयान शांतता, अधूनमधून येणारा संथ वाऱ्याचा आवाज आणि आजूबाजूला असलेलं दाट जंगल या सगळ्यातून आम्ही जाणार होतो. सुरुवातीचे काही अंतर आम्ही मजेत पार केले. गाडीत गाणी, गप्पा आणि एकमेकांची थट्टा मस्करी करत मोठ्यानं हसणं सुरू होतं. वातावरण मस्त होतं. एका दुसऱ्या गावाच्या शेजारून जाताना कुठे एखादं पेट्रोल पंप किंवा ढाबा दिसत होता. आम्ही ठरवलं होतं की घाट चढण्याच्या आधी थोडा वेळ चहासाठी थांबू आणि काहीतरी खाऊन घेऊ. आम्ही एका लहानशा टपरीवर थांबलो. दोन्ही गाड्या एकत्रच होत्या. त्यावेळेस रात्री 12:30 वाजले होते. टपरीवर एक म्हातारा माणूस चहा करत होता. समोर एक साधं टेबल आणि काही जुने स्टूल. आम्ही खाली उतरलो. हवेत थोडीशी थंडी होती आणि आजूबाजूचं वातावरण एकदम शांत होतं. मी त्या टपरीसमोर उभा होतो आणि नकळत नजर अंधारात हरवली. त्या घनदाट झाडांमध्ये मी थोडा वेळ तसाच पाहत राहिलो. काय रे, झाडांकडे काय पाहतोयस? सुमितने खांद्यावर हात टाकत विचारलं. काही नाही रे, असंच पाहत होतो, मी गडबडून उत्तर दिलं. चहा झाला, बिस्किटं संपली आणि आम्ही पुन्हा गाड्यांमध्ये बसलो. मी सुमितला म्हणालो, चल रे, आपण निघूया पुढे. आम्ही आमची गाडी पुढे नेली. जाताना सुमितने त्याच्या मेहुण्याला सिग्नल देत सांगितलं, तुम्ही पण या, आम्ही पुढे निघतोय. तो मान हलवून तयार झाला आणि आम्ही घाटाच्या दिशेने निघालो. रस्ते आता अरुंद व्हायला लागले.
उजव्या बाजूला खोल दरी आणि डावीकडे दाट जंगल. रस्त्यावर दिव्यांची सोय नव्हती. आमच्या कारचे हेडलाइट्स हाच एकमेव प्रकाश. त्या प्रकाशात दिसणारी धुरकट धूळ आणि झाडांची सावली एक भयानक दृश्य तयार करत होती. 5 ते 10 मिनिटं झाली असतील. आम्ही थोडं पुढे गेलो. मग अचानक सुमित म्हणाला, अरे यार, दुसरी गाडी अजून आली नाही. मी मागे वळून पाहिलं तर खरंच मागे काहीच नव्हतं. कुठलाच प्रकाश नाही, कुठलीही गाडी नाही. आम्ही थोडा स्पीड कमी केला. आता दिसेल नंतर दिसेल असा विचार करत पुढे 8 ते 10 किलोमीटर गेलो, तरी त्यांच्या गाडीचा काहीच मागमूस नव्हता. आम्ही चिंतेने गाडी बाजूला घेतली. आतमध्ये थोडा गोंधळ सुरू झाला. सगळे गप्प झाले होते. त्या गप्प राहण्यामागे एक विचित्र शांतता होती, अनिश्चिततेची. आम्ही गाडीतून बाहेर पडलो. थोडा वेळ रस्त्याच्या कडेला उभं राहून त्यांच्या येण्याची वाट पाहिली, पण मागून कुठलीही हेडलाइट्स दिसत नव्हती. मोबाईलमध्येही सिग्नल नव्हता. मध्ये जंगलाचा भाग असल्यामुळे पूर्ण रेंज गेलेली. फोन करणं शक्यच नव्हतं. माझं काळीज धडधडायला लागलं. आमचा त्यांच्याशी संपर्क होत नव्हता. तेवढ्यात मागून एक ST बस येताना दिसली. आम्ही हात करून थांबवलं आणि ड्रायव्हरकडे चौकशी केली. दादा, एक सेलेरिओ मागे येत होती का? आमच्या सोबत होती ती. तुम्हाला दिसली का? ड्रायव्हरचं उत्तर अंगावर काटा आणणारं होतं. लाल रंगाची कार का? हो, पण तिचा तर अपघात झालाय. गाडी पलटली आहे दरीच्या कडेवर. ते वाक्य ऐकून आमचं रक्त गोठलं. बस ड्रायव्हरचं ते वाक्य ऐकताच आम्ही क्षणभर एकमेकांकडे पाहतच राहिलो. कोणालाही काय बोलावं ते सुचतच नव्हतं. सुमित तर गोंधळून गेला होता. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणालो, हे बघ सुमित, वेळ वाया घालवायला नको, लगेच मागे जाऊया. गाडी वळवणं कठीण होतं, कारण घाटात जागा कमी असते. पण सुमितने कशीबशी गाडी मागे फिरवली आणि आम्ही त्या अपघातस्थळाच्या दिशेने भरधाव वेगात निघालो. मनात नको नको ते अभद्र विचार येत होते.
काही वाईट घडलं तर? कोणीतरी गंभीर जखमी झालं असेल का? त्या जंगलात मदतीसाठी कोणी नसेल. आणि सगळ्यात भीतीदायक, जर गाडी दरीत गेली असेल तर? डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. साध्या विचारानेही मनात धडकी भरत होती. 1 किलोमीटर जातो ना जातो समोरून एक रिक्षा येताना दिसली. आम्ही तिला थांबवलं आणि पाहिलं तर आमचेच 2 मित्र त्या रिक्षात होते. दोघेही धुळीने माखलेले, कपडे थोडे फाटले होते आणि चेहऱ्यावर भीती. त्या दोघेही घामाने ओलेचिंब झाले होते. अरे कुठे होता तुम्ही? त्यातल्या एकाने आम्हाला घाबरतच विचारलं. आम्ही त्यांना गाडीत बसवलं आणि अपघाताच्या दिशेने निघालो. सुमारे 6 ते 7 किलोमीटर गेल्यावर आमच्या समोर ते भयानक दृश्य होतं. लाल सेलेरिओ गाडी पूर्णपणे उलटलेली, दरवाजा अर्धवट उघडलेला आणि आजूबाजूला काचेचे तुकडे. तिथून अगदी काही पावलांच्या अंतरावर होती ती खोल दरी. खरंच जर गाडी अजून थोडी पुढे गेली असती तर ती थेट त्या दरीत पडली असती. सगळे मित्र बाहेर आले होते. त्यांच्या कपड्यांवर धूळ आणि काही किरकोळ खरचटणं, पण सुदैवाने कोणीही गंभीर जखमी नव्हतं. सगळे सुखरूप होते. आमचं भाग्य चांगलं म्हणून आम्हाला काही वेळातच त्या रस्त्यावरून एक JCB येताना दिसला. आम्ही त्याला हात करून थांबवलं आणि गाडी बाहेर काढण्यात मदत मागितली. त्याच्या मदतीने आम्ही कार रस्त्यावर आणली. ती चालवण्याच्या स्थितीत नव्हती म्हणून ती दुसऱ्या गाडीला दोरीने बांधून आम्ही पुन्हा पुण्याला जायला निघालो. जात असताना आम्ही सुमितच्या मेहुण्याला विचारलं की नक्की काय झालं होतं, हा अपघात कसा काय झाला? त्याचं उत्तर ऐकून आम्हा सगळ्यांच्या अंगावर भीतीने काटाच आला. तो सांगायला लागला, मी गाडी साधारण 50 ते 60च्या वेगात चालवत होतो. अचानक गाडीच्या उजव्या बाजूला काहीतरी दिसलं. सुरुवातीला वाटलं की एखादा प्राणी असेल, पण नीट पाहिलं तर ती मानवसदृश्य सावली होती, पण स्पष्ट नव्हती. ती गाडीच्या बाजूने तितक्याच वेगात धावत होती. मी नीट पाहू लागलो तर असं वाटलं ती सावली माझ्या गाडीच्या आरशातही दिसते. ती हळूहळू गाडीच्या खिडकीकडे वळायला लागली. मी घाबरून थोडी गाडी उजवीकडे वळवली आणि वाटलं की माझं स्टिअरिंग खेचलं जातंय.
तो बोलता बोलता गप्प झाला. त्याचा घसा कोरडा पडला होता. तसे आम्ही त्याला पाणी दिले. तो शांत होत पुढे सांगू लागला, असं वाटलं की माझ्या हातावर कुणाचा तरी बर्फासारखा थंड हात आहे आणि गाडी डावीकडे ओढतोय. मी जोरात ब्रेक दाबले, पण त्यातच गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी दोनदा पलटी झाली. त्याचं बोलणं ऐकून सगळे स्तब्ध झालो होतो. सकाळचे 4:30 वाजले असतील. सूर्याच्या पिवळसर छटा आकाशात पसरू लागल्या होत्या, पण आमच्या मनात मात्र अजूनही त्या रात्रीचा अंधार तसाच गडद होता. प्रवास संपला, पण त्या रात्रीचा अनुभव आजही जसाच्या तसा डोळ्यांसमोर येतो. याआधी आम्ही ताम्हिणी घाटातले अनुभव फक्त ऐकले होते, पण यावेळेस आम्ही एक अनुभव घेतलाही. त्या घाटात नेमकं काय होतं? सुमितच्या मेहुण्याने पाहिलेली ती आकृती खरंच होती की फक्त ड्रायव्हिंग करून आलेल्या थकव्याचा परिणाम की झोपेचा? पण त्याच्या चेहऱ्यावरची ती भीती बनावट नव्हती. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.